अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आशा करते खुश असाल, मस्त असाल, काही स्वामींच्या सेवेमध्ये रममान असाल. तर बघा, येत्या 26 डिसेंबरला आहे, म्हणजे उद्या आहे पौर्णिमा आणि त्या दिवशी दत्त जयंती आहे. या दिवशी आपल्याला उमराच्या झाडाला एक उपाय करायचा आहे. तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू दे, ती पूर्ण होणार. नोकरीसंबंधी, व्यवसायासंबंधी, मुलांच्या शिक्षणासंबंधी, आपल्या घरातील आर्थिक अडचणीसंबंधी, तसेच आपल्या पतीसंबंधी कुठलीही समस्या असू द्या, ती दत्त महाराज पूर्ण करणार आहे. हा उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. उमराच्या झाडाला औदुंबर वृक्ष सुद्धा म्हटले गेले आहे. औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी साधना केली होती, त्यामुळे औदुंबराला प्रभू विष्णू आशीर्वाद दिला होता की या झाडाला वर्षभर फळे राहतील. तसेच हे झाड बहुगुणी सुद्धा आहे, त्यामुळे या झाडाला कल्पवृक्ष सुद्धा म्हटले गेले आहे. तसेच या झाडामुळे उग्रता सुद्धा कमी होते. या झाडाची जे कोणी पूजा करेल त्याची मनोकामना पूर्ण होते, त्याला पुत्र प्राप्ती होते असेही म्हटले गेलेले आहे. औदुंबराच्या झाडाला जर हळुवारपणे प्रदक्षिणा म्हणजे संथ गतीने प्रदक्षिणा घातल्याने आपल्या पदरी खूप पुण्य प्राप्त होते. जर 1000 प्रदक्षिणा घातल्या तर भयंकर आजार सुद्धा बरा होतो. तर बघा, आपल्याला आता दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाची कशी पद्धतीने पूजा करायची आहे, म्हणजे आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, ब्रह्ममुहूर्तावर उठले तर अतिउत्तम. देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्ही लगेच हा उपाय उंबराच्या झाडाखाली करू शकता किंवा तुमच्या घरातील जी काही कामे आहेत ती उरकून सुद्धा करू शकता. जेव्हा तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. फक्त सायंकाळी 6च्या आत म्हणजे जी पूजा आहे ती उंबराच्या झाडाची तुम्हाला करायची आहे. तर उंबराच्या झाडाखाली जाताना तुम्हाला काही वस्तू घेऊन जायच्या आहेत, तर त्या बघा. तर जाताना तुम्हाला एक तांब्या भरून घेऊन जायचा आहे, तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, फुलवात घेऊन जायची आहे किंवा जोडवात घेऊन जाऊ शकता. शुद्ध गाईच्याच तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पिवळी फुलं घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जे तांदूळ असतात त्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि ते जे तांदूळ आहे ते पिवळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक पिवळी मिठाई घ्यायची आहे. आता पिवळी मिठाई तुम्हाला मिळाली तर अतिउत्तम, किंवा बत्ताशे असतात ते पिवळ्या कलरचे सुद्धा बत्ताशे तुम्हाला सहज मिळून जातील. त्याचबरोबर तुम्हाला गाईच्या कच्चं दूधसुद्धा घेऊन जायचं आहे. आता उंबराच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा प्रज्वलित करण्या अगोदर थोडेसे खाली तांदूळ किंवा जी फुले असतात थोडीशी चुरगळून त्यावर दिवा ठेवायचा आहे किंवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही तांब्याचे जे पाणी घेऊन आला आहात त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद असते ती चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते पाणी त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचे आहे. जे कच्चे दूध नेले होते ते थोडेसे झाडाखाली अर्पण करायचे आहे. त्यानंतर जी फुलं नेली आहे ती पिवळी फुलं देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. तुम्ही मिठाई नेली होती ती पिवळी सुद्धा महाराजांना प्रसाद म्हणून ठेवायची आहे. अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर एक प्रदक्षिणा या झाडाला घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र जप करायचा आहे. तर पहा, त्यानंतर काय करायचे आहे, तुम्हाला झाडाच्या समोर हात जोडून उभं राहायचे आहे. तुम्ही खालीही बसू शकता. त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, आकांक्षा आहे ती दत्त महाराजांना सांगायची आहे. त्यानंतर झाडाच्या मुळाशी जी माती असते ती थोडीशी माती घेऊन यायची आहे. आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ती जी माती आहे ती देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि तिला धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर फुलं असेल पिवळी तर ती सुद्धा ठेवायची आहे. ती मातीची पूजा ही मनोभावे केल्यानंतर दत्त जयंतीचा दुसऱ्या दिवशी ती माती जी आहे ती आपल्या घरातील झाडाची जी कुंडी असते त्या कुंडीच्या मातीमध्ये टाकून द्यायची आहे किंवा तुमच्या बागेमध्ये मोकळी जागा जिथे झाडे आहेत त्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. असा हा उपाय तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या अशा उपायामुळे दत्त महाराजांची कृपादृष्टी आपल्या घरावरती कायम सदैव राहते. दत्त महाराजांच्या झाडाखालची दत्ततत्व जास्त असते, त्यामुळे ही माती आपल्याला आशीर्वाद देत असते, म्हणजे दत्त महाराजां आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे ही माती तुम्ही घरी घेऊन यायची आहे आणि तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा बागेमध्ये टाकायची आहे. जेथे झाडं आहेत त्यांच्या झाडाखाली टाकायची आहे, इतर ठिकाणी टाकू नका, म्हणजे पायाखाली येणार नाही. अशा पद्धतीने ही माती टाकायची आहे.
कारण ती पवित्र माती असते, त्यात दत्ततत्व असते. त्यांच्या झाडाची मुळाशी तुम्ही ही माती टाकायची आहे. तर बघा, अशा या पद्धतीचा हा दत्त जयंतीच्या दिवशी करायचा हा अगदी सोपा आणि प्रभावी उपाय आहे. तुम्हाला वर्षभरात हा उपाय कधीही करता येणार नाही, पण दत्त जयंतीच्या दिवशीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. तर ही सेवा इथे पूर्ण करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.